<clears throat> गावल्यानो नमस्कार. जा प्रेम आपल्या गेल्या पाठच्या व्हिडिओक गावला, म्हणजे त्या प्रेम गावाचा कारण म्हणजे आमचो संकेत आसोलकर, आसोलकर आर्ट्सचो एक कलाकार ज्याच्या कलेक आता वाव मेळता, बऱ्यापैकी वाव गावता. सांगायचं असा, एक घराणा, एक घराणेशाही जी आपण ऐकत दिलेलो असो की शिंदेशाही, शिंदे घराणा म्हणा किंवा आणखीन अशी बरीचशी ऐकत दिली. तसं एक म्हाका सांगायचं म्हणजे काय माहिती आहे की एकाच घरात किती प्रकारचे कलाकार असायचे. तर एक साधा उदाहरण तुमकां दितोय की सगळ्यात पहिला घेवंक जाया तर आसोलकर घराण्यातनं मंगेश आसोलकर, जो पहिल्यापासून हयसर गावातच असताना भजना बिजनात पेटी वाजय, तो आज मुंबईत रावता मुंबईत रावता आणि बऱ्याचशा दशावतारी मंडळ असतात त्यांच्याबरोबर तो संगीत साथीक स्वतः गाणी बिणी म्हणटा, स्वतः पेटी वाजयता, हार्मोनियम वादक आसा. त्याच्यानंतर दुसरो आसा तो रणजीत आसोलकर, तेच्याकडे पण कला आसा. तो आपल्या घरा आवेऱ्यांतले आवेऱ्यांतलो एक चांगलो झांजवादक आसा. तो दशावतारी मंडळांबरोबर खंयच्याय जशे बोलयतात तशे त्यांच्याबरोबर जावन तो आपली तालरक्षक म्हणून एक भूमिका वाजयता. त्यानंतर तेचो ल्हानगो भाव आसा योगेश आसोलकर, तो एक उत्कृश्ट पखवाज वादक आसा. आणि त्याच्यानंतर आता एक कलाकारांची परंपरा फुडें घेवन जाणारो म्हणजे आपलो संकेत. तो आता तुमी गेल्या वर्षापासून त्याचे व्हिडिओ आपण बघतो किंवा गणपतीचा एक नावलौकिक त्याचा होता तो आपण बघतो. यावर्षी त्यांनी आपला ह्या शाळेत रूपांतर केलेला असा, ता आपण बघलेला असा. आणि ह्या सगळ्यांका बांधून ठेवणारो एक व्यक्ती म्हणजे आमचो नंदा काका. नंदा काकामुळे हे सगळे गोष्टी शक्य झालेल्या आहेत ह्या पोरग्यांका, म्हणजे आमचे हे भावसच असत, मंगेश म्हणा, योगेश म्हणा, रणजित म्हणा. आणि त्याच्यानंतर आता त्यांच्या पाठोपाठ आता संकेत त्या ह्याच्या जागेर त्या मार्गार चाललेलो असा. तर ह्या सगळ्यातनं संकेताक जो काय आशीर्वाद मिळता तो आपण बघूया. आणि विषय असो असा की सगळ्यात लांबचो जो गणपती आसा घावनळ्याचो, तो गणपती व्हराक आता माणूस इलेले असत. तेंचे जे गणपती जेंच्यांनी दाखयलो सांगलो ते गण घावनळे चार गणपती व्हरण्यासाठी माणूस इलेले असत. चला तर आपण आता त्यांच्यावर बोलाया, त्यांचा काय मत असा, त्यांका काय वाटतं, ते इतक्या लांबसून आमच्या आवेऱ्यासारख्या गावात येतात, आपल्या आमच्या संकेताक मूर्ती सांगतात, ती किती वर्षां हयसर मूर्ती दितात, संकेताक कशें काय वळखतात, हे आपण सगळं जाणून घेऊया. त्या शाळेत सगळ्यात लांबचो जो गणपती होतो तो घावनळ्याचो, आणि त्या गणपतीच्या ज्या काम झालेला त्याच्याबद्दल आपल्या नंदा काकांना माहिती दिलेली होती पहिल्या व्हिडिओत. आणि आता नेमके त्या गणपती ज्यांच्यानी सांगलो असा ते गणपती वरा गेलेले असत, तर त्यांच्यावर आपण बोलाया. ही मूर्ती असा, आणि मूर्तीचे मालक असत साहेब, आपलं नाव कसं?
संतोष चव्हाण.
संतोष चव्हाण. आणि ह्याचं नाव कसं काका?
तुषार चव्हाण.
मेघश्याम चव्हाण.
हा माझा भाऊ मेघश्याम चव्हाण.
मेघश्याम चव्हाण. ओके. तर ही मूर्ती आम्ही ह्याच्या आधी शूट केलेली, म्हणजे जेव्हा काढलेली साच्यातनं त्या वक्तार, आणि तेव्हा काकानं आमका सांगलेला की सगळ्यात लांबची मूर्ती हीच असा म्हणून.
बरोबर.
माका तुमका असं विचारूचा की संकेत एका आम्ही आता गेल्या वर्षीपासून संकेत एका जोशा दिलेलो असा, त्याच्या आधी नंदाकाकाचं काम होता, तर तुमका मूर्ती बघून कसं वाटतं?
गावनाळ्याची. बरोबर. नाही, संकेतची ओळख आमची तर गे- गेल्या वर्षापासूनच झाली
एकदम छान, मूर्ती व्यवस्थित.
हां
आणि संकेतची जी कला आहे ती खूपच चांगली आहे. आम्ही आता बऱ्याच ठिकाणी गणपती दिले, बनवले, लांब लांबपर्यंत गणपती दिले, पण संकेतची जी बनवण्याची पद्धत आहे, कला आहे, त्याच्या हातामध्ये जी कला आहे ती खरोखरच चांगली आहे.
हां हां
संकेत एक चांगला मुलगा आहे आर्टिस्ट म्हणून.
ओके.
त्याची बोलण्याची भाषा, कस्टमरशी कसं हाताळायचं, खरोखर कश त्या संकेतने खूप आम्हाला त्याचा स्वभाव खूप आवडला आणि त्याची कला खूप आवडली. आणि तो कधी पैशासाठी कधी तो बोलत नाही की दहा हजार द्या, पंधरा हजार द्या, कधीच बोलत नाही. तो म्हणाल की तुम्ही द्याल ते पैसे मी घेईन. आणि तो कधी कधीच त्याचं, आता आम्ही दोन वर्ष गणपती देतोय, आमच्या इथून चार गणपती आमच्या इथून येतात इथे, पण कधीच काही प्रॉब्लेम नसतो.
ओके. ओके.
सगळ्या लोकांना गणपती आवडतो, त्याची कला सगळ्यांना आवडते. कलर जे त्याची देण्याची जी आहे मॅचिंग खरोखर खूप चांगली आहे.
ओके. दादा तुझं काय म्हणणं आहे?
नाही, खरंच चांगलं आहे. खूप चांगलं सहकार्य करतो. फोन विचारत असतो, किती वेळा विचारतो, कशी हवे, का हवं आहे, कसं काय हवं आहे. प्रत्येक धोतरला कलर मारायच्या आधी कसं हवं आहे, फोन करत असतो. चांगलं आहे एकदम.
ओके. काका तुमचं काय मत आहे?
नाही नाही, खरोखर खूप चांगलं आहे देखील. आम्हाला खूप आकर्षक वाटलं. दोन वर्षात आम्ही येतो तर खूप चांगलं वाटलं.
ओके. मूर्ती पण एकदम तेज इल्यासारखे वाटत असा, जसं तुमका होय तसं मनासारखे काम झालेलं असा.
हां, हो, कारण आम्ही एवढं लांबून येतो, किती गावनाळा म्हणजे <laughs> अंदाजे तुम्हाला माहिती इला नसेल.
<laughs> नाही नाही माहिती.
ते काका येऊन गेले वाटतं गेल्या वर्षी इल्लात ना, हां,
होय होय.
भजन घेऊन आलेले
भजन घेऊन आले होते. पण आम्हाला खूप आवडलं
ओके.
आणि आता आमच्या तो घरचाच वाटतो आम्हाला.
आणि त्यांच्या कुटुंबातली पण माणसं खूप चांगली आहेत. घरी गेल्याच्या नंतर बा कुठून नुसते गणपतीचे पाटत द्यायला आले असं नाही, तिथे गेल्याच्या नंतर आमचे जसं काही ते हे करतात म्हणजे
बरोबर. घरातल्या माणसासारख्या
उठा बस, उठा बस.
हां, त्याप्रमाणे उठाबस करतात व्यवस्थित.
उठबस पण व्यवस्थित. ओके ओके ओके. बरं, तर तुमच्याकडनं आमच्या संकेतसाठी असेच शुभेच्छा रवाने कायम त्यांनी असंच
हो, नेहमी आमच्या शुभेच्छा राहतील चव्हाण कुटुंबियांकडून.
नेहमी आम्ही
तर असं आपल्या वांगडा. आणि त्यांच्याकडचे घावनाळे चार गणपती आहेत. एक गणपती आता आपण बघलो, तर आपल्याला बाकीचे पण गणपती दाखव जरा.
चला.
चौकात.
नाव सांगा कोणाचा तो.
कुठला आहे हा गणपती?
हा गणपती.
हा कोणाचा आहे?
अमोल.
हां, नाव
माझं
अमोल दादा. ओके.
सांग, नाव.
अमोल दादा, आपलं नाव काय?
माझं नाव अमोल गणपत टिळवे, गावनाळे, कुडाळ.
ओके ओके ओके. मूर्ती बघून कसं वाटतं आपल्याला?
एक सुंदर मूर्ती काम मूर्ती आहे. कलर काम पण खूप सुंदर झालं आहे.
बरं
आणि गणपतीला बघितल्यानंतर जी एक आतुरता असते, जिवंत असं होतात ना डोळ्यात बघितल्यानंतर, ते त्यावर दिसतं बघितल्यानंतर.
बरं. तुम्ही आता किती वर्ष आहे गणपती तिथे आहे संकेतकडे?
आम्हाला हे आता दोन वर्ष होऊन गेली. हा, दुसरं वर्षात आहे.
दुसऱ्या वर्षात तुम्ही हे दिलाय.
हो.
malvani बोलला तरी चालता.
हा, तर malvani च असतो, काय प्रॉब्लेम नाही.
हा
आपला तर होय आता आमका म्हणतात ना, आ, बोलतात मला जेव्हा ह्या तसे असतं आमका भेटला दरवर्षी, म्हणजे मागच्या वर्षी पण खुश झालो, पण ह्या वर्षी येलो, ह्या वर्षी आमका व्हायला चांगला वाटला.
बरं,
कलर काम सुंदर आहे. आमका सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संदीप आमच्या घरच्या माणसासारखं आमका वाटायला लागलो.
संकेत आसोलकर.
संकेत संकेत सॉरी.
बरोबर.
हां,
आणि कलाकारात तुमच्याकडनं गावलेली ही दात खूप महत्त्वाची असता, कारण ज्या जेव्हा तर एखादो मालक आपलं सांगता की बाबा ही मूर्ती माका आवडली आहे.
नाही नाही खूप सुंदर काम झालं आहे. कलर काम प्रश्न नाही. मूर्तीमध्ये प्रत्येक गोष्टीची एकूण एक बाबी आहे त्या काळजीपूर्वक लक्ष देऊन करतात. असं नाही की बाबा एक ॲज अ गिऱ्हाईक म्हणून फक्त द्या विकायचं आणि सोडून द्यायचं असं नाही. एक चांगला प्रसाद भेटला आम्हाला बघून.
नंतर तिसरी मूर्ती जी असा ती असत काका. काका आपलं नाव कसं?
हा, सीताराम मधुकर चव्हाण.
सीताराम काका असत. ओके, तुमची मूर्ती ही असा, मूर्ती दाखय जरा काकांची.
हां,
काय कसं वाटतं तुमका मूर्ती बघून?
चांगली वाटतं.
बढिया.
हो.
ओके, आणि तुम्ही पण दोन वर्ष झाली, दुसऱ्या वर्षाला.
हो, दोन दुसरा वर्ष.
ओके, संकेतचं काम बघून काय सांगशात संकेतसाठी?
संकेत एवढंच चा काम चांगलं आहे. बाकी कामाबद्दल काय विषय नाही आहे.
बरं,
एवढे गणपती आम्ही बघितले, पण आम्हाला त्याचं काय उठाव काम असं नाही, त्याबद्दल हे काम चांगलं समाधान वाटतं, बाकी काही नको.
हां, जर समाधान तुमका होया का? हा हा हा
हे काम बघून आपलं कोणतरी म्हणावं की गणपती मूर्ती चांगली आहे, एवढंच.
बरं बरं, कारण गणपती भाऊ जे येतात त्यांच्यानी विचारू होया की बाबा कोणाकडे गणपती गावले,
हा येतं, हा विचार ही चांगली आहे, चांगली
वेगवेगळे.
का महत्वाचं असतं.
असं एवढंच. हा.
आणि आता चौथी जी मूर्ती आहे घावनाळ्याची, म्हणजे विचार करा आमचा जी शाळा असा संकेतची, ती शाळा असा आवेऱ्यात, म्हणजे आमचा तालुका येता वेंगुर्ला, आणि हयसून घावनाळा असा जवळजवळ पंचवीस ते तीस किलोमीटर.
पस्तीस किलोमीटर.
हां चला, सुनील म्हणता पस्तीस किलोमीटर, कारण सुनीलला त्याची माहिती आहे बऱ्यापैकी. तर पस्तीस किलोमीटरवरनं सुद्धा लोक आपल्या शाळेत येतात. तर चौथी मूर्ती आहे काकांची. काका आपलं नाव कसा?
आबा टिवे.
आबा. आबा काका असत.
हां.
तर काका मूर्ती बघून तुमका काय वाटतं बघा?
मूर्तीवरून आमचं आकर्षण वाटतं.
आकर्षक वाटतं.
हां, आणि मातीचीच मूर्ती आमची ह्या आसा.
ओके, सध्या कसा पीओपी जरा फोपावलेला असा.
पी ओ पी आमकां काय नको म्हणून आम्ही मातीच्या मूर्तीसाठी खास येऊ.
ओके ओके, आणि नैसर्गिक असा शेवटी तशी मूर्ती आपली एकदम जकास झालेली आहे.
नैसर्गिक नॅचरल वातावरण पूरक, वातावरण पूरक.
ओके, कलर काम बघून काय वाटतं काका तुमका?
कलर काम एकदम आनंद वाटतो.
प्रसन्न झाला मन तुमचा?
हो, प्रसन्न हो.
ओके, संकेतचा आमच्या कामच तसा असा. काकांच्या चेहऱ्यावर बघा तुमका मूर्तीचं तेज आणि काकांचा काकांच्या चेहऱ्यावरचं हास्य काय फरक वाटता?
म्हणून म्हणून आम्ही या वर्षी येलो.
काका खुश आहोत एकदम. ही संकेताक मिळालेली पोच पावती हा. संकेताचं काम असा तर हे जाणते आहोत, हेंका समजता.
हो.
तसेच मगाशी ते पण काका बोलले, कारण ही ह्यो आशीर्वाद आहे संकेतसाठी.
हो.
संकेतान आपला काम असंच चालू ठेवचा, ह्याच्यापेक्षा लांब लांब ना त्याच्याकडे मूर्ती येऊचे. परत एकदा संकेता काकांकडनं, काका संकेताक शुभेच्छा देऊन टाका.
शुभेच्छा.
काकांनी पण शुभेच्छा दिलेल्या आहेत संकेतसाठी. <clears throat> तर गावल्यानो विषय कसो हा, पहिला जो व्हिडिओ आपण केलेलो त्याच्यात माझे मित्र आणि माझे व्ह्युअर्स संतोष तेली ते असत कवील काट्याचे, सध्या ते राहतात मुंबईत. तेंच्यांनी म्हाका एक कमेंट केलेली की गणपतीचो हात जो असता ह्यो आशीर्वादाचो हात ह्यो कायम पुढचो होयो. आणि नेमको झाला काय तर पाठच्या व्हिडिओत जेव्हा मी बनवलेलं आहे त्या व्हिडिओत एक दोन गणपतीचे हात जे होते ते पाटी पाटलो दाखवते. तर त्याच्यासाठी मी आता शाळेत दिलं आहे. तर आणि शाळेत असं योगायोग असा की आज बरेचसे पेंटर हयसर आसा, असा रणजीत असा, दादा असा, दादा आकेरकर एक चांगलो चांगलं व्यक्तिमत्व ज्याका तुम्ही ओळखतही असा. दादा जरा स्माईल तुमची गरजेची आहे. हां, दादा म्हणजे दादाबद्दल सांगायचं म्हणजे दादा एक उत्कृष्ट पखवाजवादक असा, बऱ्याचशा दशावतार मंडळात तो साथ दिता आपली आणि सावरीश्वर दशावतार मंडळाचो एक करतो धरतो कार्य करतो हा तो. तर मी आता गजा विचारतोय, गजा भाऊ आमचो, की गजा आमकां जी कमेंट केली हा संतोष भाऊनी तेजेर तुझा काय मत असा?
माझा एकच म्हणणं असता, जसं आमी मूर्ती आमी लोकांका देखवतो त्या पद्दतीत लोक चॉईस करतात.
हम्म. हम्म. बरं.
पण आमी तांकां अगोदरच सांगतो की ह्या गणपतीचो मागचो हात आशिर्वादाचो हात मागे हा.
हां. बरं.
तांकां जर तो आवडलो तर ते सिलेक्ट करतात.
हां. म्हणजे आपण
पण आमकां शास्त्र कळत, शास्त्र माहिती आहे काय का आशिर्वादाचो हात समोरच हयो, मागीर फुडचोच हवो.
बरोबर.
पण आमचो नाविलाज आसता, जशे साचे आसतात त्या पद्दतीत आमकां करणं भाग पडता.
आणि शेवटी काय माणसाच्या आवडीनुसार तुम्ही करताय.
हो.
बरोबर. तर संतोष भाऊ तुमच्या कमेंटसाठी आमच्या आमचे पेंटर गजानन नागोळकर यांच्यानी उत्तर दिलेलं असा. म्हाका वाटतं ह्या उत्तरांच्या उत्तरान तुमचं समाधान होईत अशी मी अपेक्षा बाळगते. सोनू, ही एकदम मूर्ती दाखय. ही मूर्ती ज्याची असा तो आपलो भाऊस वेंगुर्ल्यासून येयलेलो हा, केपादेवी कडलो विकी डिचोलकर. तर विकीक मी विचारीन की विकी, वेंगुर्ल्यासून तू आवेरा दिलं आमच्या संकेतकडे मूर्तीसाठी, कसं वाटतं तुका?
मूर्ती तर खूप छानच आहे. पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी आंदूरला येथे माझ्या एक महोत्सवाला गणपती केलेला, तो म तो मला खूप आवडला.
हो, आंदुर्ले.
मी ती कला बघून इथे आलो.
बरं, ओके. म्हणजे परत एकदा अंडरलाईन झाला की मी मागच्या वेळी जसं म्हटलं की गेल्या वर्षी जी मूर्ती फेमस झाली आणि त्या आमकां उदाहरण आहे स्वतः विकी ह्या तोंडात नाही ऐकाक गावला की तीच मूर्ती बघून विकी हय इलेलो असा. आणि परत एकदा मी सांगते की एका कलाकारासाठी ही जी एक दाद मिळता ना, ह्या खूप मोठा कौतुक असता त्याच्यासाठी. आणि विकी आमचो भाऊस वेंगुर्ल्यासून ना, माझी तर अशी इच्छा की विकी ही मूर्ती इतकी आवडलेली आहे, तर विकीचं म्हणणं असा की आता आपली मूर्ती फिक्स असा म्हणून. साहेबा, नाव काय तुझं?
रुपेश मार्गी.
जरा जोरात सांग.
रुपेश मार्गी.
रुपेश मार्गे. खंयसून इलं?
मार्गी नाही रे, मार्गी मी येतो.
उमरमाळा.
रुपेश मार्गी,
हां, उमरमाळा.
हा,
उमरमाळ्यासून. अरे पेंटर बाहेरसून इलेलो म्हणजे ही ही संकेताक एक मदत म्हणा की संकेतच्या कामात थोडंसं हातभार लावच्यासाठी रुपेश भाऊ आमचे उमरमाळ्यासून येलेले असत.
त्याच्याबद्दल तुका काय सांगायचं बाहेर येतो तो.
आणि बरीच वर्षां ज्याचं मी काम बघतोय खास मुंबईचा सगळो कारभार सोडून आमचो भाऊस गावाक येता, सुरेंद्र बाबू, उमरमाळ्याच्या मामाच्या शाळेत असता. त्याची कारागिरी मी बरीच वर्षां बघतोय. तो पण आज हयसर संकेताक मदत करूसाठी इलेलो हा. त्यानंतर भाऊ, आपलं नाव काय?
सुमित मार्ग.
सुमित मार्गी. म्हणजे पुरी भावकी थंय इल्ली दिसता. सुमित भाऊ पण बघा किती अगदी मन देऊन काम करता. भाऊजी, तुझं नाव काय?
प्रदीप राणे.
प्रदीप प्रदीप राणे साहेब.
राणे.
राणे म्हटलं काय भयच करता बुवा. प्रदीप भाऊ पण एकदम मन लायल्यान. मग तर तो काय बोलाक तयार नाही होतो, कारण इतकं त्याचं लक्ष नाही होतं माझ्या अजिबात. आता जरा बाय तो हसल्यासारखं दिसलो म्हणून त्याच्या जवळ काय दिले मी. राणे साहेब आणि मार्गी साहेब आणि आमचो घरगुती पेंटर बाबू. खरा बघू गेला तर एका पेंटरचा कलाकौशल्य ह्या सगळा आपल्या एक मूर्तीत दिसता. आणि थंय जर बघलात तुम्ही तर आसोलकर घराण्यातलेच योगेश आसोलकर पण थंयसर गणपतीचं काम करताना दिसतात. घावनळ्याचे तीन गणपती आहोत, ते चार गणपती होते टोटल. तीन गणपती आपण त्या ह्याच्यात भरलेत टेम्पोत. आणि चौथो जो लहान गणपती हा तो आता ह्या गाडीतून जातलो. आणि भाऊस आमचो गाडी चलयता. काकांचो गणपती हा तो. होय मग काका?
काय काकांचं
ओके.
जाव
जरा तुम्ही बाहेरच या, बाहेरच पडा.
त्याच्यात तुझं तुझं आम्हाला बाहेर बघ.
थांब, चौकात घ्या आराम.
काय काळजी करू नको, बाप्पा बसला आपल्यासोबत.
थांब थांब जरा थांब.
माका कुठं रस्ता कोणाक माहिती आहे?
तो काय पिंटू आणि उभे आहे.
उभे आहेत ना?
पिंट्याच्या पाठीपाठी चल तू.
हो चालेल.
संकेतच्या शाळेतले आपले दोन जाणते पेंटर, एक म्हणजे आमचो गजाभाई आणि दुसरे आमचे सुनील सावंत. दोघांचो लक्ष अजिबात आमच्या कॅमेऱ्याकडे नाही, इतके ते मग्न असत. त्यांका एकदा काम आटपून टाकूचा. सुनील भाई नमस्कार, काय म्हणताय, कसं वाटता?
हां, बोला. चांगलं वाटतंय.
ओके. गजाभाऊ, तुमचं काय मत?
व्यवस्थित सगळं ओके मग.
व्यवस्थित मग. अगदी जो गणपती करताना जो जी काय एकाग्रता होईया ती दोघांच्या कामात तुमका दिसत असत कदाचित, इतके ते मग्न झालेले असत. बाय, तुझं नाव काय?
पद्मश्री सुनील सावंत.
पद्मश्री सुनील सावंत. हा, म्हणजे आमच्या सुनील भाऊचा चेडू हा, पेंटरांचा चेडू आहे तू. कसं वाटतं पप्पा काम करताना? बरं वाटतं मग? मूर्ती कशी रंगवली पप्पांनी? मस्त ना. चला, यांच्या दोघांना काम करून या.
अशा प्रकारे लांबचे म्हणजे घावनळ्याचे गणपती पण गेले. आम्ही पण आमचे गणपती रात्री नऊ दहा वाजता घेऊन येलो. म्हाका एक सांगायचं, जर तुमका संकेतचं काम आवडला तर नक्की तेका एकदा तुमच्या सपोर्टची गरज असा. तुम्ही पण त्याच्याकडे एकदा मूर्ती करून बघा, कसं वाटतं ता पण कळया आपण. ganapati bappa moraya.